आणि आता एक महत्त्वाची बातमी, सीए साठीच्या विविध परीक्षा पुढे ढकलण्यात आल्या आहेत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आलेला आहे. याआधी मुंबई विद्यापीठ तसंच नागपूर विद्यापीठानं आपल्या परीक्षा पुढे ढकललेल्या आहेत. आता सीए साठीच्या विविध परीक्षा पुढे ढकलण्यात आलेल्या आहेत. दोन मे ते सतरा मे दरम्यान या परीक्षा होणार होत्या, आता त्या सत्तावीस मे ते बारा जून दरम्यान होणार आहेत. The Institute of Chartered Accountants of इंडियानं ही माहिती दिली आहे. नवीन वेळापत्रक वेबसाईटवर अपलोड करण्यात येत आहे. याबाबत अधिक माहिती घेऊया आमच्या प्रतिनिधी दीपाली जगताप पाटील यांच्याकडून. दीपाली, आता सीए साठीच्याही विविध परीक्षा लांबणीवर पडत आहेत, कारण आहे लोकसभा निवडणुकांचं जाहीर झालेलं वेळापत्रक. काय अधिक माहिती आहे?
हेमाली, निश्चितच आपण पाहिलं की राज्यातल्या विविध विद्यापीठांच्या परीक्षा देखील आता पुढे ढकलल्या गेल्यात आणि त्या पाठोपाठ सीए ची जी परीक्षा आहे जी दोन मे पासून सुरू होणार होती, जी सतरा मे पर्यंत होणार होती, मात्र ती देखील आता पुढे ढकलण्यात आलेली आहे. कारण देशभरातले विद्यार्थी जे आहेत ते सीएच्या विविध परीक्षांसाठी बसले होते. यंदा जुन्या सिलेबस आणि नवीन सिलेबस या दोन्हीच्या अभ्यासक्रमांवर आधारित या परीक्षा होणार होत्या. मात्र एकंदरीतच लोकसभा निवडणूक आणि त्यानंतरचं मतमोजणीचं कामकाज लक्षात घेता अशा पद्धतीने परीक्षा ज्या आहेत त्या आता पुढे ढकलण्यात आलेल्या आहेत. हेमाली.
हम्म, हम्म, हम्म. धन्यवाद दीपाली, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल. दोन ऐवजी सत्तावीस मे पासून परीक्षा सुरू होणार आहे. सत्तावीस मे ते बारा जून असं नवं वेळापत्रक जाहीर झालेलं आहे सीए साठीच्या विविध परीक्षांसाठी.